बहुतेक कंटाळलेले आहात, बराच उशीर झाला. आता जास्त मी काय बोलणार नाही. माझं नाव आहे परमेश्वर शंकरराव भोपी. मी सांगलीतच राहणार आहे आणि बरोबर एप्रिलला एक वर्ष झालेलं आहे. एका वर्षामध्ये जवळपास एक 25 लाख रुपये अकाउंटला आलेले आहेत. मित्रांनो, हे प्रोडक्ट एक घरात आईची गरज म्हणून घेतलेलं होतं. आईची तब्येत आता खूप सुंदर झालेली आहे. गेल्या 5-6 महिने झाले, 6-7 महिने झाले, एकदाही तिनं दमाचा त्रास होता, पंप ओढलेला नाही. पण मित्रांनो, प्रोडक्ट मध्ये दम आहे. कंपनीसारखं एवढं मोठं स्ट्रॉंग प्रोफाईल नाही आहे. आता रिझल्ट मध्ये बघाल तर रिझल्टचा प्रश्नच नाही आहे. हा सिद्धांत आहे. कुठेही गेलं तर चुंबक हे कशाला चिकटणार? हॅलो हॅलो हॅलो, लोखंडालाच ना? सगळीकडे हेच ना? का इथलं लोखंडाला, सांगलीतलं लोखंडाला चिकटतंय आणि जपानमधलं अल्युमिनियमला चिकटतंय, अमेरिकेतलं सोन्याला चिकटतंय, असं काय का? तर हा सिद्धांत आहे. हा सिद्धांतच आपल्या शरीरावरती काम करतो. त्यामुळं प्रॉडक्ट बद्दल बिनधास्त करा. आता आपल्याला करायचं आहे काय, याच्यामध्ये पैसे कसे मिळतात? कारण आजपर्यंत कंपनीमध्ये 75 पेक्षा जास्त लोक असे आहेत की ज्यांचा इन्कम 1 कोटीपासून 17-18 कोटीपर्यंत झालेला आहे. हॅलो, किती? मग ते काय आहे, कशा पद्धतीने केलेलं आहे? आता मला सांगतो तुम्हाला एक गोष्ट सांगतो थोडीशी. काकांचं वय किती तुमचं? 60 वर्षाचे एक जण आहेत आणि पन्नास, तुमचं वय किती? 26. बघा, एक 26 वर्षाचा तरुण आहे आणि एक 60 वर्षाचे गृहस्थ आहे. दोघांच्या हातात एक कुऱ्हाड आहे आणि ते झाडं तोडतायत एका रानामध्ये. भरपूर झाड आहेत, स्वामीला द्यायचे. पहिले जास्त कोण तोडेल हो? हॅलो, सांगा ना, उत्तर सांगा. 26 वर्षाचा मुलगा जास्त तोडेल, बरोबर आहे? हा, त्या दिवशी काय झालं, दोघांनीही 10-10 झाडं तोडली. कदाचित ह्यांनी थोडी तोडली असतील, 8 तोडली आणि त्यांनी 10 तोडली, बरोबर आहे? पण यांची एक सवय होती, काय होती, एक 2-3 तास गेले की विश्रांती घ्यायची. एक अर्धा तास, 2 तास झाडं तोडायचे, एक तास विश्रांती घ्यायचे, परत 2 तासांनी झाडं तोडायचे. आणि 26 वर्षाचा जो तरुण होता तो 24 अगदी 8 तास झाड तोडायचा. पहिल्या दिवशी ह्यांनी तोडली 10. पहिल्या दिवशी 60 वर्षाच्या गृहस्थाने झाडं किती तोडली? 10. आणि 26 वर्षाच्या तरुणाने किती तोडली?
20. त्यामध्ये 3-4 तास त्यांनी विश्रांती घेतली. आणखीन दिवस गेले, 2-4 दिवस गेले. 2-4 दिवसानंतर ह्यांनी 10 तर ठेका यांचा चुकला नाही. 4 दिवसानंतर ह्यांचं आलं 12, नंतर आलं 8, नंतर आलं 5, नंतर आलं 2. 8 तास तोडतोय तोडतोय, 8 तास. आणि हे 8 तासातले प्रत्येक 2-3 तासानंतर विश्रांती घेतात, एक तासभर झोपतात, परत येतात. असं का झालं? त्यांचं कॉन्स्टंट 10 पेक्षा एकही कमी झालं नाही, पण नंतर 20 वरून 2 वर आले का? असं का झालं? 8 तास हे पूर्ण वेळ काम करतात आणि हे थोडा थोडा विश्रांती घेतात. काय घडलं असेल? हा, धार. हा, यांच्यासाठी जोरदार टाळ्या. काय नाव म्हटलं सर? हा, श्रीनिवास करपे साहेब. खूप, कारण ज्या वेळेला 60 वर्षाचे गृहस्थ विश्रांती घेत होते, त्यावेळेला तासभर विश्रांती घेतले तर 15 ते 20 मिनिटं काय करत होते? त्या कुऱ्हाडीला धार लावत होते. आणि हे गृहस्थ काय करत होते? अरे, मी तो 26 वर्षाचा जवान आहे, तोडा तोडी तोडा तोडी. नंतर नंतर कुऱ्हाड बोथट झाली, दिवसाला दोन दोन तोडणार, वेगळं पडायला लागलं. मित्रांनो, धार लावणं महत्वाचं आहे. आपल्या सुद्धा बिझनेसमध्ये आपल्याला धार असणं महत्वाचं आहे. धार म्हणजे ट्रेनिंग असतं, धार म्हणजे योग्य दिशा असते. तुम्हाला आणखीन एक उदाहरण सांगतो म्हणजे पटेल. मला सांगा, एक 60 वर्षाचे गृहस्थ आहेत. बघा, 60 वर्षाचे गृहस्थ आहेत, दुसरी आहे सायकल आहे, तिसरी बुलेट आहे, तिसरं मर्सिडीज आहे, BMW आहे आणि चौथा आहे विमान आहे. आणि यांना सगळ्यांना मुंबईला जायचं आहे. हॅलो, या सगळ्यांना मुंबईला जायचं आहे. सर्वात आधी कोण जाईल? हॅलो?
विमान.
विमान, बरोबर. सर्वात आधी कोण जाईल? नक्की सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. पण काय झालंय बघा, मुंबई आहे इकडं आणि या सगळ्याची तोंड आहेत इकडं आणि याचं तोंड इकडं.
कोण जाईल? हॅलो हॅलो, कोण जाईल?
60 वर्षाची व्यक्ती.
अरे, इतक्यात कसं काय चेंज झालं तुम्ही? ह्याच्या अगोदर बोलला विमान आणि लगेच तुम्ही मला बदललात आणि मग म्हटलं 60 वर्षाचे तरुण, त्याकडे गाडी पण नाही, सायकल पण नाही. यास, जबरदस्त. मित्रांनो, हेच आहे ना एलडीपी मध्ये आपल्याला हेच करायचं आहे, डायरेक्शन. प्रत्येकाकडे प्रॉडक्ट आहे, प्रत्येकाकडे तीच कंपनी आहे. मग Pramod sir, Nilesh sir, Narendra sir, Gopi sir, बाकीचे हे सक्सेस होतात, मग आम्ही का सक्सेस होत नाही? नेमकं काय चुकतंय ना हे शोधण्यासाठी आपल्याला 24 आणि 25 तारखेला यायचं आहे. 24 आणि 25 तारखेला मस्त तुमच्याकडे बुलेट आहे, मस्त तुमच्याकडे गाडी आहे, मस्त तुमच्याकडे ताकद आहे, मस्त तुमच्याकडे एनर्जी आहे, जबरदस्त सुंदर व्यक्तिमत्व आहे, सुंदर सुंदर कपडे घालताय, सगळे टकाटक आहे. तुमच्याकडे बघितलं की हा सगळं व्हायला पाहिजे. योग्य दिशाच नसेल, योग्य नॉलेजच नसेल, उपयोग नाही. आणि धार लावायचं आहे की नाही, योग्य दिशा द्यायचं काम आहे की नाही, हे फक्त आणि फक्त ट्रेनिंग मध्येच होतं. जसं सांगितलं ना, 15,000, 20,000, होय, त्यांचं पण ट्रेनिंग मी 11,000 रुपये देऊन लोणावळ्यात केलंय. आज आम्हाला पण माहित आहे प्रत्येकाची इथली परिस्थिती नाही आहे. लोणावळ्यात गेलं तर 3-4 हजार रुपये एका दिवसाच्या हॉटेलला द्यायला लागतात. त्यांची फी आहे ना, त्यांची फी शनिवार रविवार झाला तर आजही 5 लाखाच्या वरती आहे. शनिवार रविवार झाला ना, आजही 5 लाखाच्या वरती आहे. कारण आज प्रत्येकाला जर सांगितलं ना 10 लाख 10,000 रुपये आपल्याला फी भरायची आहे, महाग आहे, प्रत्येकाची परिस्थिती नाही आहे. आणि सगळ्या लीडरनी त्याची जाणीव लक्षात ठेवली आणि काय केलं, लोणावळ्यापेक्षा स्वस्त काय पन्हाळा. मग त्यांना सांगितलं शनिवार रविवार राहू दे, आम्हाला बदल्या कुठे तर केलं तर. मग आम्ही काय केलं, बुधवार गुरुवार, बुधवार गुरुवार घेतला, मधली तारीख घेतली. मग आले 2.5 लाख म्हणत होते, पण प्रमोद सरांनी विनंती केली, सर तुमच्यासाठी करायला लागलोय, आमच्यासाठी जरा करा. 2.5 लाखाचं कुठेतरी कुठेतरी करत 2.25 लाख 20,000 रुपये आणि जेवण खाणं अगदी काटकसर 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 करत करत आणलं आणि 3,000 बसवले. मित्रांनो, 3,000 मध्ये ना पन्हाळ्याला जाऊन एक दिवस राहू शकत नाही. एवढ्यात आम्ही ट्रेनिंग देणार आहे, एवढ्यात 3 वेळेचं जेवण देणार आहे, चहा नाश्ता देणार आहे. आणि मित्रांनो, 3,000 पण तुमचे वाया जाऊ नयेत ना, म्हणून आम्ही परत सगळेजण गेलो, सरांना भेटलो, सीएमडी सरांना, सागर जोशी सरांना विनंती केली, सर आमच्यासाठी काहीतरी करा. ते म्हणले काय?
3,000 रुपये आम्ही घ्यायला लागलोय, ट्रेनिंग द्यायला लागलोय, सगळं मान्य आहे, पण तुमच्याकडनं काहीतरी आम्हाला पाहिजे. काय पाहिजे? मग आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला हा बेल्ट पाहिजे, हा बेल्ट पाहिजे. तोपर्यंत आमचे नरेंद्र सर म्हणले, अहो हा बेल्ट आहे पण आता ब्रेसलेट आहे, ब्रेसलेटच आहे, त्याच काय. मग आता काय ते आमच्याकडे असे बघायला लागले. हा, पण त्यांनी काय आता काय ठेवली, जर 12 ते 10, म्हणजे 12 तारीख का 10 तारीख आहे, 15 तारखेपर्यंत, जे 15 तारखेपर्यंत 12 तारखेपर्यंत जर तुमचं बुकिंग असेल तर दोन्ही मिळणार आहे आणि 15 तारखेपर्यंत जर बुकिंग असेल तर एक मिळणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जास्तीत जास्त लवकर आपलं बुकिंग करा आणि आपली सीट रिझर्व करा. आणि हे ट्रेनिंग फुकटच आहे, कारण ह्या दोन्ही पण वस्तू तुम्हाला मिळणार आहे. दोन्ही वस्तू घेण्यासाठी तुम्ही ते राहा. 15 तारखेनंतर मात्र वस्तू तर नाहीच आहे, पण जागा पण शिल्लक असेल असं मला वाटत नाही, कारण फक्त आणि फक्त 150 जागा आहे. तर मित्रांनो, धार लावणंही महत्वाचं आहे आणि दिशाही असणं महत्वाचं आहे. तर धार आणि दिशा आपल्याला लावून घ्यायची असेल तर 24 आणि 25 एप्रिल कोणी मागे राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.